नमस्कार टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात एका धक्कादायक प्रकार समोर आलाय रोहा तालुक्यातील अष्टमी वर्सा मोहल्ला परिसरात एका घरात भाड्यानं राहणाऱ्या रहा, जमाल हुसेन जालिमुद्दीन मिहार या व्यक्तीच्या घरी गोमांस आढळून आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे पाहुयात ही बातमी जमाल हुसेन या व्यक्तीच्या घरी गोमांस असल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी जमाल घरी धाड टाकत पाहणी केली या तपासात त्यांना त्याच्या घरात ते किलो गोमांस आढळून यानंतर पोलिसांनी आरोपी जमाल हुसेन मिहारला अटक करून त्याच्यावर भारतीय न्याय संहिता अंतर्गत प्राण्यांचा छळ प्रतिबंधक नियमाखाली रोहा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय या घटनेत आणखी आरोपी असून त्यांचा शोध रोहा पोलीस घेत हिंदू संघटना आक्रमक झाली असून नागरिकांनी काल रात्री रोहा पोलीस स्टेशनला घेराव घालून आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी केली आहे घटना घडलेली आहे ही रोह्यात आता तिसरी घटना आहे प्रशासनाला आम्हाला एक तर विचारायचं आहे की तुम्ही झोपलात का झोपेचं सोन घेतलंय की काय करताय तुमचा प्रश्न तुम्हाला आम्ही विचारतोय कारण काय माहितीये का आज ही घटना घडली ही एकदम निंदनीय आणि आम्हाला संवेदनशील झालेली आहे आम्हाला अतिशय दुःख झालेलं आहे कारण कसं आम्ही गोमाताला राज्यमाता मानतो आमची आई मानतो आज आमच्या आईला जर कापली गेली असली तर आम्हाला किती दुःख झालं असतं तसंच दुःख आम्हाला आज झालेलं आहे त्यामुळं यांना पोलिसांना आम्हाला सांगणं आहे जोपर्यंत घेणारा तर तुम्ही पकडा पण कापणारा आणि जो देणारा आहे हे जोपर्यंत पकड भेटत नाहीत तोपर्यंत आम्ही काय इथून सुटणार नाही आणि आम्ही तुमचा काय पिचर सोडणार नाही आता आम्हाला तुमच्यावरती विश्वास राहिलेला नाही आहे ना आम्हाला फक्त इथं माणूस जो गुन्हेगार आहे तो इथं अटक झाला पाहिजे आणि त्याच्यात कठोरच्या कठोर कारवाई घडावी ही आमची प्रशासनाने त्यांना हात जोडून विनंती आहे पण नाही केलं तर आम्ही वेगळ्या पद्धतीने तीव्र आंदोलन करू आम्हाला जे काय करतील ते आम्ही आता करू आम्ही आता शांत बसणार नाही Yes, जय साधारणतः एक सात साडेसातच्या दरम्यान आम्हाला माहिती अशी भेटली की अष्टम वरच्या मोहल्ल्यामध्ये एका रूममध्ये गोमांस आढळून आलेला आहे असं तर त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर जवळजवळ तीन किलो गोमांस तिथे आम्हाला त्या रूममध्ये भेटला आणि भेटल्यानंतर मग मुकळे साहेब असतील पी ए साहेब त्यांना आम्ही जागेवरती बोलवलं आणि त्या इथला जो रहिवाशी आहे हा आमच्या संशिधेनुसार तो इथला रहिवाशी नसून तो बांगलादेशच्या रहिवाशी आहे आणि त्याच्या रूममध्ये जवळपास तीन किलो गोमांस इथं सापडला आहे आणि आधी आधीसुद्धा तो त्या रूममध्ये गोमांस घेऊन यायचा आणि हे प्रत्येक वेळ व्हायचं पण ती ती किंवा ती माहिती आपल्याला मिळत नव्हती यावेळेला आपली ती माहिती मिळाली मिळाली धर्मरक्षक हिंदू संघटना असतील आणि सर्व रोहेकर असतील आणि सगळ्या हिंदू संघटना असतील यांनी त्या जागेवरती आम्ही जाऊन सदर गोमान्स आम्ही ताब्यात घेतला पोलिसांनी ते ताब्यात घेतलं आणि कांबळे डॉक्टर असतील त्यांनी ते साठी पुढं पाठवलेलं आहे लॅब लॅबमध्ये आणि हे जे काही आता जवळजवळ हा तिसरा ते चौथा गुन्हा हा सर्व शहरामध्ये मध्यंतरी गायीच्या वासूला आपल्याला हा सणाच्या आधीच कटिंग करून तिथं सोडला होता तर जवळजवळ आज ही पाचवी ते सहावी घटना आहे आणि नुसता गुन्हा दाखल करून हा विषय सुटला जातो इथल्या इथं पण रोज पुरावे असून सुद्धा आरोपी तर सापडला जात नाही मग आमची सर्व हिंदू संघटनेच्या वतीने पोलिटिशनला आणि प्रशासनाला मागणी आहे की हे जे काही गुन्हे करतायत ही जी चैन आहे ही जी साखळी आहे त्याच्या मुळापर्यंत खोलपर्यंत जाऊन सगळं हे जे हे आहे ते बिंग बाहेर आलं पाहिजे बिंग फुटलं पाहिजे आणि सदरे आरोपी हे ताब्यात आले पाहिजे आणि ताब्यात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हिंदू संघटना आक्रमक राहतील आणि तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशन इथं ताबा सोडणार नाही ही आमची सगळ्यांची मागणी आहे दरम्यान रोहा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देवीदास मुपडे यांनी या घटनेची काय माहिती दिली आहे तीही पाहूयात सात फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास आमच्या रोहा पोलीस स्टेशनचे गोपनीय अंमलदार यांना विश्वसनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की अष्टमी जी आहे अष्टमी या ठिकाणी एका मुस्लिम युवकाने त्याच्या घरामध्ये एका जर्मन भांड्याच्या टोपामध्ये अडीच ते तीन किलो गोवंशीय मटन बाळगलेले आहे अशा इन्फॉर्मेशनवरून तात्काळ रोहा पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार ते त्या का ठिकाणी काही मिनिटातच पोचले त्यांनी वैद्यकीय अधिकारी यांना तात्काळ पाचारण करून वैद्यकीय अधिकारी व दोन पंथांच्या समक्ष रिसर हे सॅम्पल जे आहेत मटणाचे ते ताब्यात घेतलेले आहेत आणि ते, ते सॅम्पल हे फॉरेन्सिक लॅबला पूर्वी पुढील तपासणी कामी पाठवण्यात येत आहे सदर प्रकरणी सदरचे मटण ज्यांनी आणलेलं आहे तर ते तरी ते गोवंशीची हत्या केल्यानंतर गाय असेल बैल असेल किंवा वासू असेल त्यांची हत्या कुणीतरी आज्ञा दिसमने केल्यानंतर ते मटन जे आहे ते या जमालुद्दीन नामक इसम जो आहे त्यांनी ते विकत घेतलेलं आहे त्यांनी अथवा त्याच्या अन्य कुठल्या कुटुंबातील सदस्यांनी विकत घेऊन ते या ठिकाणी आणून स्वतःकडे बाळगलेले आहे अशा इसमास आम्ही ताब्यात घेतलेला आहे पुढील तपास करीत आहोत आता ते नेमकी गोवंशी हत्या कोणी केली आहे आणि त्यांनी कुठल्या ठिकाणाहून मटन त्यांनी विकत घेतलेलं आहे या सर्व गोष्टींचा डिटेलमध्ये इन्व्हेस्टिगेशन करून पुढील कारवाई केली आहोत जमाल हुसेन या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय त्याच्याकडनं गोमांस ताब्यात घेण्यात आलं असून वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत या गोमांसाचे सॅम्पल फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आले पोलिसांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार या व्यक्तीने ते कुठून तरी खरेदी करून आणले होते त्यामुळे त्याने हे गोमांस नेमकं कुठून आणलं नेमकी कुठे गायींची हत्या करण्यात येत आहे तसंच या प्रकरणातील आणखी आरोपींचा शोध रोहा पोलिसांकडून सुरू आहे